नमस्कार, मी सुरेश कोडेतकर, यूट्यूबवरील off beat या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा शुक्ल पक्षातील ही वटपौर्णिमा म्हणून ओळखली जाते आणि वटपौर्णिमेचं महत्त्व आपल्या भारतीय संस्कृतीत फार पुरातन आहे. म्हणजे वड असेल, पिंपळ असेल, यांना फार उच्च दर्जाचा मान आपण दिलेला आहे. त्याची कारणंही नैसर्गिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या, पौराणिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची आहेत. आता ह्या वडाचा जेव्हा आपण विचार करतो आणि वटपौर्णिमेचा विचार करतो तेव्हा त्याच्याशी अनेक काही गोष्टी ह्या जोडलेल्या आहेत, संबंधित आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. वडाचं झाड हे अंजीरवर्गीय आहे. म्हणजे पिंपळ असेल, आष्टा असेल, उंबर असेल, याला अंजीर वर्गा पद्धतीची अशी फळं येतात आणि त्या फळांच्या माध्यमातून किंवा त्या फळांच्या माध्यमातून जे पक्षी आकर्षित होतात त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर जे परागीकरण असतं ते परागीकरण घडतं आणि जास्तीत जास्त उत्पादन घ्यायला आपल्याला लाभ मिळतात. तर या वडाचं जे शास्त्रीय नाव आहे, म्हणजे ज्याला आपण बॉटॅनिकल नाव म्हणतो, ते फायकस बेंगालेन्सिस, फायकस बेंगालेन्सिस असं त्याचं नाव आहे. आणि वडाला गॉडफादर ट्री असंही म्हणतात. आता गॉडफादर कशासाठी म्हणतात की वडाचं जे संपूर्ण संस्था आहे ती अनेक जीवांना आश्रय देते. वडाच्या झाडाच्या आश्रयाने अनेक परिसंस्था उभ्या राहतात. पशु असतील, पक्षी असतील, जीव असतील, ते हे वडाच्या आजूबाजूला आपलं जीवन व्यतीत करतात. घरटं तयार करणं असेल, पिलांना जन्म देणं असेल, त्यांची वाढ करणं असेल, ती फळं खाऊ घालणं असेल, या निमित्ताने एक मोठं पशुपक्ष्यांची, कीटकांची वसाहत आणि नवीन पिढी तिथे आश्रयाला असते. त्यामुळे त्याला गॉड फादर ट्री असं म्हणतात. आणि मनुष्याला वडाचे तर अनेक गुणधर्म, वडाचे अनेक फायदे ज्ञात असल्यामुळे तो सगळ्यांसाठीच एक मोठा गॉडफादर आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण वडाद्वारे जितका ऑक्सिजन आपल्या जीवसृष्टीला प्राप्त होतो तेवढा इतर कुठल्या वृक्षाद्वारे होत असेल का नाही मी आत्ता सांगू शकत नाही, परंतु वडाद्वारे मॅक्सिमम म्हणजे कमाल ऑक्सिजन आपल्या जीवसृष्टीला प्राप्त होतो, पिंपळाद्वारेही होतो. आता वडाला इंग्रजीमध्ये बॅनियन ट्री असं का म्हणतात? कारण जेव्हा इराणला वगैरे भारतातील व्यापारी जायचे आणि युरोपियन लोकांनी हे बॅनियन ट्री असं दिलेलं नाव असायचं, कारण व्यापार उद्यम करणाऱ्या लोकांना बनिया असं हिंदीमध्ये संबोधलं जायचं. आणि या वृक्षाच्या छायेत बसून केलेला व्यापार उद्यम म्हणजे कापड असेल, इतर काही लाकडी वस्तू असतील, मसाले असतील, त्यांचे व्यवहार जेव्हा पूर्वीच्या काळी होत असे तेव्हा युरोपियन लोकांनी त्या बनिये लोक जे वडाच्या झाडाखाली बसून व्यापार उदीम करतात, व्यवहार करतात, त्यामुळे त्या झाडाला त्यांनी बॅनियन ट्री असं नाव दिलेलं होतं. त्यामुळे हे त्याचं नाव आहे. आणि ह्या वडाचं वैशिष्ट्य असं की ह्याच्या फांद्या एखाद्या उंचीवर वाढल्यानंतर त्याच्यातून पुन्हा त्याला उपमुळं फुटतात आणि ती जमिनीच्या दिशेने येतात. आणि वडाचा वरचा विस्तार हा अत्यंत मोठा मोठा परीघ व्यापणारा असतो. त्यामुळं त्याच्याकडून खूप चांगली सावली आपल्या जमिनीवर पडते आणि उन्हाचा कुठलाही त्रास होत नाही. त्यामुळे पूर्वीच्या इंग्रजांनी बांधलेल्या रस्त्याच्या कडेने अनेक वडाची झाडं असलेली आपल्याला पाहायला मिळतात. ह्या वडाच्या वरच्या विस्तारानंतर ज्या आडव्या आडव्या फांद्या मुळे फुटतात ती जमिनीत रुजतात, ती वृक्षाला आधार देतात. कारण वडाची मूळ जी मुळे आहेत ती खोलवर जमिनीत जात नाही. त्यामुळे वडाच्या पारंब्या ह्याद्वारेच झाडाला स्थैर्य आणि एक आकार मिळतो आणि तिथून ते आपल्याला जीवनाला आवश्यक असे सगळे रस शोषून घ्यायचा जमिनीतून प्रयत्न करतात. तर वडाचं मुख्य खोड, उपखोड, पारंब्या असे हे सगळे भाग असतात. त्याच्यानंतर वडाचा विस्तार हा फार मोठा असतो. वडाला दीर्घायुष्य लाभलेलं आहे. हजार हजार वर्षसुद्धा वडाचं झाड जगू शकतं. वडाची स्वतंत्र अशी एक जीवन प्रणाली असते आणि ही जीवन प्रणाली अनेक जीवांचा आधार झालेली असते. वडाच्या फळाच्या आश्रयाने अनेक पक्षी त्याच्याकडे आकर्षित होतात. त्याच्यामध्ये वाघळं ही प्रामुख्याने आकर्षित होतात आणि वडाच्या झाडाच्या फळांच्या आधाराने जगणारी वाघळं किंवा आसपास जगणारी वाघळं म्हणजे वटवाघळं असं त्याचं नाव आहे. या वाघळांच्या जातीला वटवाघळं असं म्हणतात. वडाची फळं कोण कोण खातात? तर साळुंकी, बुलबुल, कोकिळा, पारवे, पावशा, हळद्या, हरियाल या पक्ष्यांना वडाची फळं फार आवडतात. वडाच्या आश्रयाला घरटे बनवायला कोण जातं? तर पोपट, तांबट, सुतार, कावळे, साळुंक्या, घारी, गिधाडे बेचक्यातून काट्याकुट्या वगैरे गोळा करून आपले घरटी तयार करतात. वडाच्या आश्रयाला मुंग्या असतात, वाळव्या असतात, मुंगळे असतात. हे सगळे छोटे छोटे जीव तिथं आपला आश्रय घेतात, जगतात त्या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर वडाच्या ठिकाणीच मधाचं पोळं असतं, बांडगुळ असतं, बेचक्यात घरटी असतात, ढोलीमध्ये सुद्धा घरटी असतात. म्हणजे बेचक्या आणि ढोलीमध्ये त्याच्यामध्ये सुद्धा घरटी असतात. वडाच्या खालच्या पालपाचोळ्यात कोण असते? तर सापसुरळी असते, गोम असते, धामण भेटते, हरणटोळ असतात, साप असतात, सरडे असतात. तर असं हे वडाचं झाड, वटवृक्ष, त्याची पूजा महिला करतात. का करतात महिला पूजा? आता सत्यवान सावित्रीची कथा तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे.
पण पूर्वीच्या काळी स्त्रियांची, मुलींची लग्न 16व्या वर्षी होत असेल आणि मराठी स्त्रिया प्रामुख्याने वडाची पूजा करतातच करतात. त्याच्यामागे एक वैशिष्ट्यपूर्ण असं गणित आहे. वड ऑक्सिजन देतं हे आपल्याला माहितीच आहे. वडाला आपण प्रदक्षिणाही घालतो आणि ज्याप्रमाणे आपल्या शरीरात जुन्या पेशी नष्ट होतात, नवीन पेशी निर्माण होतात, पुन्हा त्या नष्ट होतात, पुन्हा निर्माण होतात, अशा पद्धतीने हे बदलाचं जे चक्र असतं, संपूर्ण पेशी बदलायचं, ते 12 वर्ष चालतं. म्हणजे दर 12 वर्षांनी आपला एक पुनर्जन्म शरीरातच होत असतो. मग महिला काय मागणं मागतात की 7 जन्म मला हा पती मिळू दे. म्हणजे 12 वर्षांनी मिळणारं, आतल्या आत मिळणारा नवीन जन्म गुणिले 7, म्हणजे 12 गुणिले 7 84 आणि आधीचे 16 म्हणजे 16व्या वर्षी लग्न होतं. 84 अधिक 16 बरोबर 100. म्हणजे मी स्वतः 100 वर्ष जगू दे आणि मी 100 वर्ष जगल्यामुळे माझ्या पतीलासुद्धा 100 वर्षाचं आयुष्य लाभू दे, जेणेकरून माझ्या कपाळीचं कुंकू हे चिरंतर राहील. हे चिरंतर राहिलं, माझ्या कपाळीचं कुंकू चिरंतर राहिलं तर माझ्या पतीलाही दीर्घायुष्याचं ते प्रतीक असेल आणि मलाही चांगलं आयुष्याचं ते प्रतीक असेल. आता वडाची पूजा असेल, तुळशीची पूजा असेल, इतर वृक्षांची पूजा असेल, त्याचं महत्त्व हे आपल्या संस्कृतीने जाणलं होतं. त्याला रीती रिवाज, सण, आचार विचार आणि संस्कृती याचं कोंदण लिहून आपल्याला हे सण, उत्सव, त्योहार देण्यात आलेले आहेत. तेव्हा आपण ह्याचा सगळ्यांचा अभ्यास करायला हवा. वड दीर्घायुष्य आहे, 1000 वर्ष जगतो, त्याची परिसंस्था अनेक जीवांना आपल्या ठिकाणी आश्रय देते, म्हणून तो गॉडफादर आहे. आणि आपल्या संस्कृतीने त्याचं जाणलेलं महत्त्व, वटपौर्णिमेच्या निमित्ताने त्याला अशा पद्धतीने दिलेला आधार, असा हा आपण सगळा जो पसारा आहे तो समजून घेण्याचा, आपल्या संस्कृतीबद्दल अभिमान बाळगण्याचा आणि त्याच्या पाईक होण्याचा आपण ह्या अशा सणाच्या निमित्ताने प्रण करायला हवा, निश्चय करायला हवा, असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगावंसं वाटतं. आजच्या या वटपौर्णिमेच्या निमित्ताने मला हे तुमच्यापुढे सांगण्याची संधी मिळाली. आणि दुसरं हे सांगण्याचं महत्त्वाचं कारण असं की आपण ज्यांना ब्रह्मा विष्णू महेश दत्तगुरूंचा अवतार असं मानतो, त्यांचासुद्धा वास या वटवृक्षाच्या ठाई असतो. आणि आपल्या सगळ्यांचे गुरु, आपल्या सगळ्यांचे ब्रह्मांड नायक असे आपले श्री स्वामी समर्थ यांचे स्थानसुद्धा वटवृक्षाच्या खालीच आहे. त्यामुळे वटवृक्षाचं आपल्या जीवनात काय महत्त्व आहे हे स्वामींच्या लेकरांना, स्वामींच्या भक्तांना, शंकर महाराजांच्या भक्तांना, दत्तात्रयांच्या अनुयायांना वेगळं सांगायची गरज नाही. ब्रह्मा विष्णू शंकर यांच्या चरणी आणि शक्ती जी आपली माता आहे जगदंबा, तिच्या चरणी नतमस्तक होतानाही वटवृक्षाचं वेगळं महत्त्व सांगायची आवश्यकता नाही. अशा या वटवृक्षाच्या स्थानाजवळ असणाऱ्या श्री स्वामी समर्थ यांना नमस्कार करतो आणि आजचा व्हिडिओ इथं थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.